हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये. तर लक्षात घ्या, नोंदणी व मुद्रांक विभाग आज जो पेपर झाला आहे त्या सर्व शिफ्टचे प्रश्न आज आपण बघणार आहोत. तसेच काल झालेला आणि परवा झालेला शिफ्ट हे सर्व प्रश्न आज आपण बघण्याचा आपला मानस असेल. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्यांच्या शिफ्ट बाकी असेल त्यांना नक्की आजच्या व्हिडिओमधून फायदा होईल. तर व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे या अर्थाची म्हण कोणती आहे? ऑप्शन आहेत अति तिथे माती, पळसाला पाने तीनच, दुरून डोंगर साजरे की यापैकी नाही. तर लक्षात घ्या, सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे या अर्थाची म्हण जी आहे ती आहे पळसाला पाने तीनच. यानंतर पुढील प्रश्न, वेगळा शब्द निवडायचा आहे. अंधार, तिमिर, तम आणि वचक. तर अंधार, तिमिर आणि तम ही सारखी शब्द आहेत. वेगळा जो शब्द आहे तो आहे वचक. पुढील प्रश्न, शंका या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता आहे? तर शंका या शब्दाचा विरोधार्थी शब्द आहे खात्री. पुढील प्रश्न, मनाला वाटेल तसे या शब्दासमूहाबद्दल एक शब्द निवडा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मनसोक्त. पुढील प्रश्न, शिसे या मूलद्रव्याचे रासायनिक संज्ञा कोणती आहे? तर ते आहे पी बी. पुढील प्रश्न, भारताच्या घटना समितीची निवड कोणामार्फत केली गेली? योग्य उत्तर आहे प्रांतिक कायदेमंडळ. पुढील प्रश्न, गोल्डन गर्ल हे पुस्तक कोणाचे आहे? तर योग्य उत्तर आहे पी टी उषा. पुढील प्रश्न, सौर उपकरणांमध्ये कोणत्या प्रकारचे आरसे वापरतात? तर योग्य उत्तर आहे अंतर्वक्र. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर आपल्याला ऑनलाईन स्वरूपात प्रॅक्टिस जर करायची असेल तर आपल्याकडे ऑनलाईन मटेरियल उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला पाच फुल लेंथ टेस्ट भेटतील, सामान्य साठ टेस्ट, त्यानंतर मराठी व्याकरण एकतीस टेस्ट, अशा पद्धतीने तुम्हाला टेस्ट भेटणार आहेत. अधिकच्या माहितीकरिता Application download करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. फ्री ऑनलाईन टेस्ट सॉल्व्ह करा, त्यानंतर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? चालू घडामोडी टॉपिकमधील हा प्रश्न आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे हेग. पुढील प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर योग्य उत्तर आहे आसाम. पुढील प्रश्न, इस्रोने तयार केलेली नवीन नकाश यंत्रणा कोणती? तर याचे योग्य उत्तर आहे भुवन. पुढील प्रश्न, भूदान चळवळीचे जनक कोणाला म्हणतात?
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे विनोबा भावे. पुढील प्रश्न, राजस्थान या राज्याचे लोकनृत्य कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे घुमर. पुढील प्रश्न, रबराच्या उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य कोणते? तर राईट आन्सर आहे केरळ. पुढील प्रश्न, डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे असते? योग्य उत्तर आहे अ जीवनसत्व. पुढील प्रश्न, डी एन एचा योग्य फुल फॉर्म कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे डी ऑक्सी रिबोन्युक्लिक ॲसिड. यानंतर पुढील प्रश्न, पंचायत समितीचे सचिव कोण असतात? योग्य उत्तर आहे गट विकास अधिकारी. पुढील प्रश्न, पानिपतची दुसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? तर ती झाली आहे पत्रा पंधराशे छप्पन्नमध्ये. पुढील प्रश्न, पेशव्यांचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर आहे पुणे. पुढील प्रश्न, पोर्तुगाल देशाची राजधानी कोणती आहे? योग्य उत्तर आहे लिस्बन. खालीलपैकी कोणत्या राज्याला समुद्र किनारा आहे? योग्य उत्तर आहे गुजरात. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती मृदा सर्वाधिक आम्लधर्मी असते? योग्य उत्तर आहे लॅटराईट मृदा. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यात लोकसभेसाठी एकूण किती मतदारसंघ आहेत? योग्य उत्तर आहे अठ्ठेचाळीस. पुढील प्रश्न, नालंदा विद्यापीठ कोठे आहे? योग्य उत्तर आहे बिहारमध्ये. पुढील प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणाला चंदुगामात्य म्हणजे संगीत मंत्री अशी पदवी दिली होती? योग्य उत्तर आहे कविवर्य कलश. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती गुफा महाराष्ट्र राज्यात नाही? तर याचे योग्य उत्तर आहे अमरनाथ. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते स्थान प्रशासनाच्या सर्वात वरच्या स्तरावर आहे? योग्य उत्तर आहे जिल्हा परिषद. पुढील प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही उपाधी कोणत्या चळवळीनंतर मिळाली? योग्य उत्तर आहे बारडोली सत्याग्रह. पुढील प्रश्न, राज्यसभेची सदस्य संख्या किती असू शकते?
तर ती असू शकते अडीचशे. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठी ऑप्टिकल वेधशाळा कोठे आहे? तर ती आहे चिली पर्वतीय अटाकामा वाळवंटात. पुढील प्रश्न बघायचा आहे, अंजली भागवत या खेळाडू कोणत्या खेळासंबंधी आहे? योग्य उत्तर आहे नेमबाजी. मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, सर्वाधिक शहरी लोकसंख्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे महाराष्ट्र राज्यात. पुढील प्रश्न, उत्तर महाराष्ट्रामधील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? तर ते आहे तोरणमाळ. पुढील प्रश्न, आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? तर ते आहे डेसिबल. हे आपण काल जे परीक्षेत आलेले प्रश्न आहेत ते आपण बघत आहोत. हे देखील बघून घ्या जर आपण कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर. अहिराणी भाषेमधील कवी कोणास म्हटले जाते? तर ते बहिणाबाई चौधरी यांना म्हटले जाते. पुढील प्रश्न, बाहुली समानार्थी शब्द कोणता? तर तो आहे कठपुतली. नेक्स्ट, लोकसभेमध्ये जास्तीत जास्त एकूण किती सदस्य असू शकतात? उत्तर आहे पाचशे बावन्न. पुढील प्रश्न, रजिया सुलताना यांच्या वडिलांचे नाव काय? योग्य उत्तर आहे इल्तुमिश. पुढील प्रश्न, खेलो इंडियाचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे बिहार. सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी कोणत्या चळवळीनंतर दिली होती? तर योग्य उत्तर आहे बारडोली सत्याग्रह. पुढील प्रश्न, जांबा खडक कोणत्या राज्यामध्ये आढळतो? योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. नेक्स्ट, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर तो आहे कच्छ. नेक्स्ट, सध्या लोकसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर ते आहेत ओम बिर्ला. पुढील प्रश्न, पूर्व भारतामधून कोणती नदी वाहते? तर ती आहे गंगा नदी. पुढील प्रश्न, धन प्रभारित कण खालीलपैकी कोणते आहेत? योग्य उत्तर आहे प्रोटॉन. पुढील प्रश्न, कर्नाटक या राज्याला लागून असलेल्या जिल्ह्यांची संख्या किती आहे? तर ती आहे सात जिल्हे. पुढील प्रश्न, पियुष गोयल यांचा मतदारसंघ खालीलपैकी कोणता आहे? तर तो आहे उत्तर मुंबई. पुढील प्रश्न, आनंदीबेन पटेल कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? तर ते आहेत उत्तर प्रदेशच्या. पुढील प्रश्न, मानवी हृदय हे किती कप्प्यांनी बनलेले असते? तर ते चार कप्प्यांनी बनलेले असते. पुढील प्रश्न, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात?
तर लक्षात घ्या, जे उपराष्ट्रपती असतात ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पुढील प्रश्न, औष्णिक ऊर्जा प्रकल्पात मुख्यतः कोणत्या इंधनाचा वापर केला जातो? तर कोळशाचा वापर केला जातो. पुढील प्रश्न, मुघल साम्राज्याचा पहिला बादशहा कोण होता? तर तो आहे बाबर. पुढील प्रश्न, कुत्रा चावल्यामुळे कोणता आजार होतो? तर हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. ऑप्शन रीड करा आणि आपणाला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तसेच व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो करायचा आहे. पुढील प्रश्न, जांभा खडक प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात आढळतो? तर तो आढळतो महाराष्ट्रामध्ये. पुढील प्रश्न, तंजावरचे प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिर कोणत्या वास्तुशैलीत बांधले आहे? उत्तर आहे द्रविड. नेक्स्ट, भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची सेवानिवृत्ती वय किती आहे? तर ते आहे पासष्ट वर्ष. पुढील प्रश्न, पंचायत राज व्यवस्थेतील तिसरा स्तर कोणता आहे? तर तो आहे जिल्हा परिषद. पुढील प्रश्न, भारतात राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमाखाली जाहीर केली जाते? उत्तर आहे कलम तीनशे बावन्न. पुढील प्रश्न, अकबरनामा हा ग्रंथ कोणत्या लेखकाने लिहिला? योग्य उत्तर आहे अबुल फजल. नेक्स्ट, आधुनिक भारताचे जनक कोणास ओळखले जाते? उत्तर आहे राजा मोहन रॉय. पुढील प्रश्न, भारताच्या सीमेवर कोणत्या दलाचे मुख्य कार्य असते? उत्तर आहे बी एस एफ. पुढील प्रश्न, राजा केळकर संग्रहालय कोणत्या शहरात आहे? तर ते आहे पुणे या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम right to public service act कधी अंमलात आला? तर तो आला आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरामध्ये. पुढील प्रश्न, कापूर जळाल्यावर कोणती भौतिक प्रक्रिया होते? तर ती होते उत्कलन म्हणजेच सब्लिमेशन. पुढील प्रश्न, एच आय व्ही एड्स विषाणू कोणत्या प्रकारात मोडतो? तर तो मोडतो आर एन ए विषाणू. पुढील प्रश्न, येसुबाई या कोणाच्या पत्नी होत्या? योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या. पुढील प्रश्न, खालीलपैकी कर्कवृत्त ट्रॉपिक ऑफ कॅन्सर कोणत्या राज्यामधून जात नाही? योग्य उत्तर आहे ओडिसा. पुढील प्रश्न, सागरेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे सांगली. नेक्स्ट, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणता प्राणी विशेषत्वाने आढळतो?
तर तो आहे एकशिंगी गेंडा. पुढील प्रश्न, छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी खालीलपैकी कोठे आहे? तर ते आहे वढू बुद्रुक, पुणे या ठिकाणी. पुढील प्रश्न, भारतीय संविधानात मूलभूत हक्क कोणत्या भागात नमूद केले आहेत? तर ते नमूद केले आहे भाग तीनमध्ये. पुढील प्रश्न, पिल्लू नावाचा काळा कुत्रा होता वाक्यातील विशेषण ओळखा. योग्य उत्तर आहे पिल्लू सॉरी काळा. नेक्स्ट, घोडा या शब्दाचे अनेकवचन काय होईल? तर ते होईल घोडे. पुढील प्रश्न, भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? योग्य उत्तर आहे राजा. नेक्स्ट, विद्यासागर हा सेतू खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर तो आहे हुगळी नदीवर. पुढील प्रश्न, केरळ या राज्याची प्रमुख भाषा कोणती? तर ती आहे मल्याळम. पुढील प्रश्न, बांबूची वने कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक प्रमाणात आढळतात? तर ती आढळतात चंद्रपूर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, एक एप्रिल खालीलपैकी कोणाचा स्थापना दिवस आहे? तर तो आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा. पुढील प्रश्न, चाणक्य हा कोणत्या राजाचा प्रधान होता? योग्य उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य. पुढील प्रश्न, मानवी डोळ्यातील भिंग कोणत्या प्रकारचे असते? तर ते असते अभिसरण भिंग. पुढील प्रश्न, मराठा साम्राज्याचे शेवटचे पेशवे कोणते? तर ते आहे बाजीराव दुसरा. पुढील प्रश्न, बेकिंग सोडा रासायनिक सूत्र खालीलपैकी काय आहे? तर ते आहे N A H C O three. पुढील प्रश्न, लोकसभेचे विसर्जन खालीलपैकी कोण करू शकतात? तर ते आहे राष्ट्रपती. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते? तर ते आहे सागरेश्वर. पुढील प्रश्न, ज्या ठिकाणी भरपूर पाऊस पडतो त्या ठिकाणी कोणती मृदा आढळते? तर ती आढळते जांभी मृदा. पुढील प्रश्न, पंचायत राजचे एकूण किती स्तर आहेत? तर ते आहेत एकूण तीन स्तर. पुढील प्रश्न, पहिला मुघल बादशाह खालीलपैकी कोण आहे? तर तो आहे बाबर. पुढील प्रश्न, बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? योग्य उत्तर आहे ओडिसा. नेक्स्ट, जागतिक शाश्वत विकास परिषद कोठे झाली? तर ती झाली आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? योग्य उत्तर आहे बिरेंद्र सराफ. नेक्स्ट, लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? योग्य उत्तर आहे केसरी. पुढील प्रश्न, नितीन गडकरी कोणत्या खात्याचे केंद्रीय मंत्री आहेत? तर ते आहे रस्ते या खात्याचे.
तसेच लक्षात घ्या, नोंदणी व मुद्रांक विभाग याकरिता प्रश्नसंच तयार केला आहे पी डी एफ स्वरूपात. शंभर प्रश्नांच्या दहा सराव प्रश्नपत्रिका, सामान्य चाळीस टेस्ट, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका असे एकूण सहा हजार प्रश्न आहेत नव्याण्णव रुपयात. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीसवर व्हॉट्सअप करायचं आहे. तुम्हाला P D F file provide केल्या जातील. तसेच आपणाला जर कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज जर पाहिजे असेल तर ते देखील घेऊ शकता. अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न आहेत, प्राईज आहे फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये, हे देखील घेऊ शकता. तसेच ऑनलाईन टेस्ट याबद्दल तुम्हाला माहिती मी दिलेली आहेत. Application download करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणाहून Application download करा आणि हा कोर्स परचेस करा. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. त्यानंतर टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी समजणार आहे. तर आजच परचेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.